Vrishabh Rashi 24 ते 30 नोव्हेंबर 2025 Saptahik Rashifal. Vrishabh Rashi नोव्हेंबरच्या महिन्याचा चौथा आणि शेवटचा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा आठवडा अनेकांचे भाग्य बदलणार आहे, कारण या आठवड्यात अनेक शुभग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. या आठवड्यात मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते, त्यामुळे हा नवा आठवडा Vrishabh राशीसाठी भाग्यशाली असणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यावसायिक करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Vrishabh राशीसाठी आठवड्याच्या सुरुवातीला आर्थिक लाभाची शक्यता असेल. कुटुंबात आनंद असेल. आठवड्याच्या मध्यात भावंडांशी वाद टाळण्याचा प्रयत्न करा. मित्रांसोबत कोणतेही मतभेद होणार नाही त्याची काळजी घ्या. प्रवासाची शक्यता असेल. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात कुटुंबात आनंद असेल. शक्य तितक्या लवकर स्वतःवरील मानसिक ताण दूर करा. या आठवड्यात तुम्हाला मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढेल. काम स्थिर राहील आणि तुमच्या प्रयत्नांना सकारात्मक परिणाम मिळतील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, परंतु गुंतवणूक करण्यापूर्वी संपूर्ण माहिती गोळा करणे महत्त्वाचे आहे. प्रेमजीवन अधिक गोड होईल. विवाहित Vrishabh राशीच्या लोकांना कौटुंबिक संबंध मजबूत होतील. हा आठवडा आरोग्यासाठी चांगला आहे, परंतु किरकोळ वाद टाळा. मित्र आणि कुटुंबासह सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी झाल्याने तुमची ऊर्जा वाढेल. Vrishabh Rashi हा आठवडा शांत पण अत्यंत उत्पादक ठरेल. अनावश्यक खर्च टाळून आणि कोणत्याही दिनचर्येची, वेळखाऊ सवयींची किंवा कामांची पुनर्रचना करून सुरुवात करा. या आरामामुळे तुमचे काम सुधारेल. प्रत्येक कामात थोडा जास्त वेळ घाला, थोडे लवकर या, शांतपणे आढावा घ्या आणि परिणाम स्वतःच बोलतील. एखाद्या मोठ्या किंवा अनुभवी व्यक्तीकडून सल्ला घ्या. त्या दिवशी गती राखण्यासाठी एक मुद्दा अंमलात आणा. तुमच्या घरात काही सौंदर्य आणि आराम जोडा. स्वच्छ चादरी, ताजी फळे किंवा सुगंधित मेणबत्ती. आर्थिक स्थिरता लयीतून येते, नाटकातून नाही. बचतीची थोडी रक्कम स्वयंचलित करा. नातेसंबंधांमध्ये आश्वासनांपेक्षा उपस्थिती जास्त महत्त्वाची असते. एकत्र जेवण बनवा, संध्याकाळी फिरायला जा आणि खरा प्रश्न विचारल्यानंतर काळजीपूर्वक ऐका. जर तुम्हाला तुमच्या शरीरात तणाव वाटत असेल तर तुमचे जबडे किंवा कंबर आराम करा आणि हळूहळू श्वास सोडा. आठवड्याच्या शेवटी चहा, संगीत, सूर्यप्रकाश इत्यादी साध्या आनंदाचा पूर्णपणे आनंद घ्या. Vrishabh राशीला या आठवड्यात काही चांगल्या बातम्या मिळतील. तुम्हाला व्यावसायिक, कौटुंबिक व आर्थिक क्षेत्रात काही नव्या घडामोडी पाहायला मिळतील. पण या आठवड्यात संयम, संतुलन व सकारात्मक प्रयत्न यांची कसोटी लागू शकते. या आठवड्यात तुम्हाला कामात नवीन सुरुवात करता येईल. कार्यालयात अधिक जबाबदारी मिळेल, ती तुम्हाला आत्मविश्वासाने स्वीकारावी लागेल. तुमच्या मेहनतीमुळे वरिष्ठांचे लक्ष वेधले जाईल. अडकलेल्या कामांना गती येईल. Vrishabh राशीच्या व्यवसायात चांगला लाभ होईल. नवीन ऑर्डरवर व्यवहार पूर्ण कराल. ग्राहक मिळतील. Vrishabh राशीच्या व्यक्तींना खरेदीची इच्छा वाढेल. तुम्ही खर्च करण्यापूर्वी बजेट निश्चित करा. खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुम्हाला या आठवड्यात अनपेक्षित लाभ मिळतील. आर्थिक स्थिती सुधारेल. जुने कर्ज परत मिळेल.
Vrishabh राशीच्या व्यक्तींनी आरोग्याची काळजी घ्यावी. तुमचे शारीरिक श्रम वाढतील, त्यामुळे हलका व्यायाम व योग करावा. जास्त ताण घेऊ नका. झोपेची शिस्त पाळा. तुम्हाला गॅस, थकवा व डोकेदुखी जाणवू शकते. तसेच मानसिक शांतीसाठी संगीत ऐकणे फायदेशीर ठरेल. Vrishabh राशीच्या कुटुंबात नवीन बदल घडतील. Vrishabh राशीच्या मुलांच्या प्रगतीमुळे घरात आनंद मिळेल. नातेवाईकांची भेट होईल. काही जण घराच्या सजावटीची खरेदी करू शकतात. घरात एखादा मोठा निर्णय होऊ शकतो, त्यामुळे घरातील वातावरण शांत ठेवण्यासाठी जबाबदारी तुमची असेल. Vrishabh राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा मध्यम फलदायी असेल. तुमची उत्तम प्रगती होईल, पण मेहनतही तेवढीच घ्यावी लागेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांनी वेळेचे नियोजन करावे, तसेच अभ्यासात सातत्य ठेवावे. परदेशी शिक्षणाची इच्छा असणाऱ्यांना संधी मिळेल. Vrishabh राशीचे प्रेमाचे नाते अधिक मजबूत होईल. जोडीदाराकडून मनाला स्पर्श करणारे सरप्राईज मिळेल. Vrishabh राशीच्या वैवाहिक जीवनात एखादा खास क्षण येईल. तुमच्या नात्यातील गोडवा वाढेल. Vrishabh Rashi या आठवड्यातील मकर राशीचा चंद्र सोमवारी तुमच्या करिअर क्षेत्रात आधार देईल आणि नेतृत्वाच्या भूमिका घेण्याच्या बाबतीत तुम्हाला फायदा होईल. तुमच्या जीवनात भरभराटीची आणि अधिक रचना आणण्याची ही वेळ आहे, विशेषतः शनी आता मार्गदर्शन करत असल्याने. कुंभ राशीतील चंद्र मंगळवार आणि बुधवारी काही आत्मचिंतन करतो. बुध थेट असल्याने तुम्ही आता अधिक राजनैतिक मानसिकता विकसित करत आहात. गुरुवारी जेव्हा चंद्र मीन राशीत असतो तेव्हा तुम्ही तुमच्या भावना आणि भावनांना मार्ग दाखवू शकता. त्याचप्रमाणे आठवड्याच्या शेवटी मेष चंद्र तुम्हाला मंदावण्यास आणि आत जाण्यास मदत करतो. ध्यानाद्वारे रिचार्ज करा. Vrishabh Rashi या आठवड्यातील ज्योतिषशास्त्रीय प्रभाव तुम्हाला आव्हान देतील आणि तुम्हाला समान प्रमाणात बक्षीसही देतील. तुमचा अधिपती ग्रह शुक्र अनुकूल स्थितीत असल्याने आर्थिक बाबी सकारात्मक वळण घेतात. दीर्घकालीन स्थिरतेच्या संधी निर्माण होताना हुशारीने बजेट करा. सूर्य तुमच्या सामायिक संसाधन क्षेत्राला प्रकाशित करतो. संयुक्त उपक्रम किंवा गुंतवणुकीबद्दल चर्चा सुरू करतो. एकत्र सहयोग करा आणि अधिक साध्य करा. तुमच्या विस्तृत वर्तुळावर बुधाच्या प्रभावामुळे संवादात वाढ होते, ज्यामुळे वैयक्तिक आणि व्यावसायिक देवाणघेवाण वाढते. आठवड्याच्या मध्यभागी सर्जनशीलता शिखरावर पोहोचते. तुमच्या अद्वितीय स्पर्शाच्या प्रतीक्षेत असलेल्या प्रकल्पांमध्ये ही ऊर्जा वाहून घ्या. कोमल हावभावाखाली नातेसंबंध फुलतात, कारण तुमचे मातीचे आकर्षण खोलवरचे संबंध निर्माण करते. गुरुवारी अविवाहितांना रोमॅन्टिक शक्यता सर्वात जास्त आकर्षण वाटू शकतात. आरोग्य स्थिर राहते, परंतु तणावाचा सामना करण्यासाठी शांत दिनचर्या समाविष्ट करा. आठवड्याच्या शेवटी अनपेक्षित बातम्यांसाठी लवचिक दृष्टिकोन आवश्यक असू शकतो. बदलासाठी मोकळे राहा. तुमच्या ग्राउंडिंग स्वभाव बाह्य बदलांमुळे आंतरिक शांती राखून ताकदीचा आधारस्तंभ म्हणून काम करतो. Vrishabh Rashi या आठवड्यात भाग्यवान क्रमांक 6 असेल. भाग्यवान रंग हा हिरवा असेल आणि आठवड्याचा संदेश आहे की तुम्हाला बळ देणारा आराम निवडा. एकंदरीत पाहता Vrishabh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.